Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
गर्भवती महिला आरती चव्हाण मृत्यू प्रकरणी दोन्ही डॉक्टरवर पोलिसात गुन्हा दाखल करण्याच्या नातेवाईकांच्या हालचाली. पंढरपूर तालुक्यातील आढीव येथील आरती चव्हाण वय वर्ष 23 या तरुण महिलेला प्रसूतीसाठी पंढरपूर येथील डॉक्टर मोहिते यांच्याकडे 5 ते 6 दिवसांपूर्वी दाखल करण्यात आले होते. प्रसूती दरम्यान सदर महिला आरती चव्हाण हीस अंगातून रक्तस्राव होत असल्यामुळे डॉक्टर मोहिते यांनी पंढरपूर येथील डॉक्टर गजानन बागल यांच्या ब्लड स्टोरी सेंटरमधून रक्ताची पिशवीची मागणी केली होती. परंतु चुकीच्या रक्तगटाची पिशवी स्वामी समर्थ ब्लड सेंटरमधून देण्यात आल्यामुळे सदर बाळंतीण महिला आरती चव्हाण हीस रक्ताची पिशवी चढवताना रिॲक्शन आल्याने तिला अधिक त्रास जाणवू लागला. काही वेळाने म्हणजे अर्ध्या पाऊण रक्तपिशवी संपल्यानंतर संबंधित डॉक्टरांनी बघितले आणि त्यावेळी त्यांच्या लक्षात आले की हे पेशंट आता आपल्या हाताबाहेर गेले आहे. अशा अवस्थेत डॉक्टर मोहिते यांनी गर्भवती आरती चव्हाण या महिलेस सोलापूरला खाजगी दवाखान्यात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. त्याप्रमाणे नातेवाईकांनी सोलापूर येथील खाजगी दवाखान्यामध्ये घेऊन गेल्यानंतर तेथील डॉक्टरांनी सदर महिलेच्या रक्ताच्या तपासण्या केल्या. त्यावेळी आरती चव्हाण या गर्भवती महिलेस बॉम्बे ओ पॉझिटिव्ह रक्तगट असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे तिला बॉम्बे ओ रक्तगटाची पिशवी लावण्याची गरज असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. नातेवाईकांनी बॉम्बे ओ पॉझिटिव्ह रक्तगटाच्या लोकांचा शोध करून ते मिळवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न असफल झाल्यामुळे गेल्या 4 दिवसापूर्वी सोलापूर येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये गर्भवती महिलेने अखेरचा श्वास घेतला आणि सदर महिलेचे पहिले मुले व पती यांचे कुटुंबात शिधादायक घटना घडल्याने चव्हाण कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला आहे. 4 दिवसापूर्वी आरती चव्हाण वय वर्षे 23 या महिलेचा मृत्यू झाला. या मृत्यूने पंढरपूर येथील डॉक्टर मोहिते व श्री स्वामी समर्थ ब्लड स्टोरी सेंटरचे डॉक्टर गजानन बागल यांनाच जबाबदार असल्याने आरती चव्हाण यांचे नातेवाईक लवकरच पंढरपूर पोलिसात तक्रार दाखल करणार असल्याचे समजते.
मी हरिभाऊ प्रक्षाळे, आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. आज या ठिकाणी आपण आलो आहोत, हे आहे मोहिते हॉस्पिटल. याच ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील आढीव येथील आरती चव्हाण ही वयवर्ष 23 ही महिला बाळंतपणासाठी डिलिव्हरीसाठी याच ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आली होती. कारण याच ठिकाणी या डॉक्टरनी तिच्यावरती गरोदर असताना, गर्भवती असताना उपचार केले होते, तपासण्या केल्या होत्या, म्हणून याच ठिकाणी ती पुन्हा बाळंतपणासाठी दाखल झाली होती. परंतु दाखल झाल्यानंतर या ठिकाणी गेल्या 5-6 दिवसापूर्वी त्या बाळंतपणाला टेबलवरती घेतल्यानंतर त्या महिलेला त्रास जाणवू लागला आणि त्या महिलेला त्रास जाणवत असताना तिला रक्त लावण्याची पिशवीची गरज होती. ते रक्त डॉक्टरांनी काढून त्या बागल यांच्या ब्लड स्टोरेजला दिलं आणि ते रक्त आणल्यानंतर रक्ताची पिशवी चढवण्यात आली. ते जवळजवळ एक पाऊण बॅग रक्ताची पिशवी देण्यात आली. त्यावेळेला त्या महिलेला त्रास होऊ लागला. त्याच्यानंतर या डॉक्टरांच्या त्रास होत असताना डॉक्टरांनी त्या महिलेला सोलापूर या ठिकाणी हलवण्याचं तिच्या नातेवाईकांना सांगितलं. परंतु गेली 4-5 दिवसापासून या डॉक्टर एवढी घटना घडली असताना, पंढरपूर तालुक्यात एक मोठी घटना घडली असताना सुद्धा आजपर्यंत या दोन्ही डॉक्टरवर जबाबदार असताना कारवाई झाली नाही, हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. परंतु या महिलेचा आज नातेवाईकांनी सांगितलं की आमचा आज दहावा आहे आणि आज उद्या आम्ही या दोन्ही डॉक्टर तिच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचा आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत आणि न्याय मागणार आहोत. कारण या डॉक्टरांचा हलगर्जीपणा, डॉक्टर मोहितेंचा हलगर्जीपणा आणि ब्लड स्टोरेज दिलेलं आहे बागल यांनी दिलेली पिशवी ही गट तपासून देणं गरजेचं होतं, परंतु त्या महिलेचा गट बघितला का नाही यावरती शंका निर्माण होते. आणि अनालिसिस रिपोर्ट मोहिते डॉक्टरांनी मागणी केली होती बागल यांना, परंतु त्यांनी अनालिसिस रिपोर्ट दिला नाही आणि डॉक्टर मोहिते यांच्या हातून हा पुढं पेशंट पाठवण्यात आला की बाबा सोलापूर या ठिकाणी जाऊन तिला उपचार करा आणि पुढील उपचार घ्या म्हणून सोलापूरला पाठवले. परंतु त्या ठिकाणी त्या महिलेची तपासणी तेथील डॉक्टरांनी केली असता तिला बॉम्बे ओ पॉझिटिव्ह रक्ताची गरज असल्याचे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर तिच्यावरती तीही बॉम्बे ओ पॉझिटिव्ह ग्रुपचे पिशवी चढवण्यात आली आणि काही तासानंतर त्या महिलेचा, आरती चव्हाण या महिलेचा मृत्यू झाला. त्यामुळं संपूर्ण पंढरपूर शहरात आणि जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. मी हरिभाऊ प्रक्षाळे, आपण पाहत आहात Sai सम्राट News. आपण जे पाहत आहात हे या ठिकाणी हेच ती Swami Samarth blood bank blood storage या ठिकाणावरूनच आढीव येथील गर्भवती महिला बाळंतपणासाठी दाखल झालेल्या मोहिते हॉस्पिटलमध्ये याच ब्लड स्टोरेजमधून त्या महिलेला ब्लड पुरवण्यात आलं होतं. या ब्लडमुळे त्या महिलेला रिएक्शन येऊन या महिलेचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर ज्यावेळी ते ब्लड थांबवून डॉक्टर मोहिते यांनी अनालिसिस रिपोर्ट मागणी केली डॉक्टर बागल यांना, तर त्यांनी अद्यापर्यंत अनालिसिस रिपोर्ट दिला नाही. याचे कारण फार मोठे असू शकते. आणि ब्लड ज्यावेळी त्या रुग्णांच्या नातेवाईकांनी खरेदी केलं, घेतलं, त्यावेळी त्यांनाही पावती दिली गेली नाही. या ब्लड बँकेच्या संदर्भात पंढरपूर येथील अनेक हॉस्पिटलमध्ये अनेक लोकांना रिएक्शन आल्याच्या तक्रारी होत्या. यावरती आम्ही गेली 2 वर्षापासून या ब्लड स्टोरेज आणि या डॉक्टर बागल यांच्या या बँकेवरती, ब्लड बँकेवरती अनेक वेळा आम्ही प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु हे अशा घटना अनेक पंढरपूरमध्ये किती घडणार आहेत याची वाट पाहता आहेत का? का यावरती FDA म्हणजे अन्न औषध प्रशासन, आरोग्य प्रशासन असेल तर ही कारवाई ठोस करणार आहेत का नाही? हे सांगतात की अन्न औषध प्रशासन अधिकारी हे रडक्याचे डोळे पुसण्यासाठी कारवाई करतात. त्यामुळे हे असेच किती दिवस चालणार आणि अशा लोकांना किती बळी देणार आहात, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. तर ही आहे पंढरपूर येथील डॉक्टर बागल यांची स्वामी समर्थ ब्लड स्टोरेज ही ब्लड बँक. आणि आता दुसरे असे आहे की आजपर्यंत या सर्व प्रसिद्धी माध्यमांनी बातम्या प्रसिद्ध केल्या, परंतु या लोकांना किंवा सामान्य बातमी पाहणाऱ्यांना, नागरिकांना असा प्रश्न पडला की आज गेली 5 दिवस झाले घटना घडून, तरी या डॉक्टरवरती कारवाई किंवा पोलिसामध्ये तक्रार किंवा गुन्हा का दाखल झाला नाही? तर याचं असे आहे की त्या संबंधित नातेवाईक आज किंवा उद्या या पोलीस ह्याच्यामध्ये जाऊन तक्रार आणि या डॉक्टरांवरती, या ब्लड बँक स्टोरेजवरती गुन्हा दाखल करणार असल्याचे त्या नातेवाईकांनी आम्हाला माहिती दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.